ट्रिंग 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 माझी सायकल आली, छम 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 छमिया निघाली.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे आपला नेहमीप्रमाणे kiru jadhav vlogsमध्ये. तर आज चाललेलं आहे एकविरेला, तर सोबत युगांत भाई आहे. एकविरेला आज पालखी, तुम्हाला वाटलं का पालखी आहे का? कारण पालखी असल्यावर पण आपण त्याच्या इथूनच जातो, पण पालखीला टाईम आहे अजून, तेव्हा पण जाऊ. पण आता चाललो आहे, होम आहे, तर जाऊया. आणि सोबत कोण कोण आहे? आता युगांत मी तर आहेत ना, आम्ही दोघे नाही आहेत. चला पुढं गेल्यानंतर सगळ्यांना दाखवतो, एक एक दाखवतो कोण कोण आहे ते पण समजेलच, थंबनेल बघून पण समजलं असेल तरी पण चला कंटिन्यू करा. कसं बिल लागलं? था, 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 था. नाही बघ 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 ये था था हे बघ, हा भेटला, जस्ट भेटला. ये क्या है? नींबू है. तोंड बघ त्या ये ये कौन है? अरे अरे थांब थांब, तस काय गेला? अरे थांब थांब, टकलू बघ टकलू. छे, भरपूर आहे. त्याला या पण नाही बोलायचा काय बाबू ते असते. चला काय व्हेज आहे का? नाद केलाय पोर आहे. इकडं बाव आहेत बेकार खतरनाक ना. तू रे भाई, मी पण जेवण आलोय. ई काम 50. चला चला चला, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
ट्रिंग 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 माझी सायकल आली, छम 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 छमिया निघाली, बसवली दांड्यावर.
सायकल वाला सायकल आहे काही. लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. सायकल बघा कसली नटवली. भारत माता की जय. राहू द्याला, तू मोडशील परला असता ना आता. अरे यू इकडे सीएनजी गई, सीएनजी रायडर आहे बघ, काहीच नाही का? चला आता काय करणार, आम्ही पण निघतो. हे बघ, हे चल, आम्हाला घेतला नाही ना तुम्ही. काय आपण जाऊ, ऑल ओव्हर जाऊ ना. आज करते काय? हेल्मेट काढ, गाणी लावून डार येऊ बेकार.
फायनली पोहोचलोय. हे बघ भाविकांना डीजे ना आणला, भाविकांना युगान भाई आहे इकडे. महेश भाई आहे. हा. नाही, बोल ना, काय बोलला बा? नाही, बोल बोल, दोन शब्द बोल ना. आपलं किती होणार आहे? मोबाईल दाखव. हा, तो नाही उलटा. काय काय कसलं शाल करतोय. ये देखो, ये आमचा रणजित दादा. बाकी काय नाही बोलू शकत.
गेलतोय तो.
का?
गेलतोय. टी शर्ट असती.
पोट बघ पोट, गोदा झाला गोदा.
सगळे.
गोटाच बोललो मी, बाकी काही बोल नाही, कारण तो आमचा रणजित दादा आहे आजपासून.
सगळे.
दादा आहे किती काय झालं तरी आता त्याला काही वाईट बोलायचं नाही.
समझ रहे हो?
सुरुवात केली चढायला. हे बघ चाललं मित्रांनो.
मित्रांनो, पॅन्ट आपण दोघांनी जरा फाटलेले घातले आणि पॅन्ट चालत नाही.
हा, पण कालचा पण काय दिसत नाही आम्हाला, तरी पण आम्ही चालला. आय माऊलीचा आय आय. चला जाऊया. नाचाचे नाचायला भेटलाच पाहिजे 100%. हे असं असं टँगे टँगे ए, ए.
लोक इथे पोरापोरी येतात म्हणजे जोड्यानी बघा मित्र आलेले आहेत.
ये पुढच्या वर्षी आम्ही काय स्टार. आमचा चॅनल लवकरच मॉनिटाईज करा.
एक झालाय.
बाईला पण एक झालाय, एक झालाय, माझा बाकी आहे. हा हा, 5000 किती आहे?
5000 पण लवकर करून टाका बोल.
30 पाहिजे, 30 लवकरच होतील 100%.
फॉलोअर्स. यो इकडे आता विषय खोले फोन मध्ये बघतोय. काय विषय झाला माहितीये का?
पोरांचा याचा आज आहे. आता पोरा बघू, एक म्हणतो माझ्यावर व्हिडिओ नाही करायची. काय बोला आता? हे बघ, हे इकडे एक बसलेत, बापू करतात रे डायरेक्ट. हे मयूर भाई कुठे? अरे या, ते दोघंच इकडे. यो परत सोडतो यो. हे बघा, मागच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल, हे केलं तर टाकायला टाकलं, पण आपण नवरात्र गेली तरी आपण काय आलो नाही. आजच्या शेवटच्या दिवशी आलो.
ओम अनाज्ञाय स्वाहा, ओम अवैराग्याय स्वाहा, ओम रजसे स्वाहा, ओम तमसे स्वाहा, ओम माये
कसं आहे काम 25? बघा गर्दी किती आहे बघा. आमची पोरा आल्या मग. अरे हे बघ की तिकडे मागे आहेत अजून. असू द्या. या या दादा, या पुढे या. दादा या पुढे. बसायला गेलाय ना, यांना काय समजत नाही का? हे दोन्ही साईडून
हे काय केला
इज्जत आहे त्याला.
बसले लगेच काला आलो.
येडत ते. भारत माता की जय. थंडावल्याच सगळी, जरा गरम करायला लागते. इथे ही बघ, बोलतो मला आधीच कोणतरी कोणतरी बोलतो गेले कामातूनच गेले ते. आय माऊलीचं!
उदो उदो आयलो आयलो आयलो.
ये बघ, दोघ जण येणार आहेत. पण आता म्हणतो का ते दोघं येणार आहेत, गौऱ्या आणि रोश्या.
आय माऊलीचा.
दर्शन झालेलं आहे. आता होमाची वाट बघू, बाहेर जाऊ. अजून किती दोन तास आहेत, 2-3 तास आहेत. त्यावर काहीतरी करायला लागेल. मयूर भाई काय करणार त्यावर?
बसू ना कुठेतरी.
बसू, ठीक आहे.
अरे बाबा
बाबा ये. जा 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 जा.
वायफाय वायफाय
ठीक आहे. आम्ही वायफाय कनेक्शन झाला आमचा, डिस्कनेक्शन झाला. होम चालू आहे, नारळ घेतलाय. बघू, दरवर्षी चाललं की होमाला याचे याचे याचे, शेवटी आज आलेलं आहे बऱ्याच वर्षानंतर. नाही, मी गेलो हा हो, मग मी एकटाच. ओके ठीक आहे, समजणे आलं का इशारा? कॉपी आहे बाई. तू मला आल्याला चालेल, म्हणजे मीच राहिलेलो का असं? पुढच्या वर्षी म्हणजे म्हणजे पुढच्या वर्षी काहीतरी आहे.
जोड्या ती
काय जोड्याने डोका फिरलाय, डायरेक्ट लग्नच करून येऊ म्हणा. याचा याचा माझा नाही, याचा याचा
याला याला काला ठेवतो वायलीत.
तो हा
हा आज बाबे
हा हा.
अरे कहना क्या चाहते हो?
जय कुठे?
एकटाच गेला काय मामा?
अरे बघा ठेपा टाकी झालाय.
ये गबरी द्या.
यू
वार गडी
हे लय लांबून आलाय, बदलापूरशी आलाय. डायरेक्ट जा. याला जरा डान्स करायलाच नाही आहे का? आमचं सगळं आंबागलं. हे बघा, थंडावलं पण आंबागलं. रित्या, रोशन आणि गौऱ्या परत दर्शनाला गेले. बघू आल्यानंतर. स्क्रीन पण चालू केले आता. हे बघा, 3 वाजले तरी काय आम्ही इथंच आहे. आजची अख्खी रात्र अशीच जाते. ते बोल ना, तुला काय बोलायचंय का? बोल.
अजिबात काय बोलत नाही.
त्याला काहीच बोलायचं नाही, आपल्याला बोलायला लागेल. दूर निघतोय निसता, पण कधी दर्शन भेटतोय काय माहिती. नारळ पण टाकायचे याच्यात, टाकले टाकू का? मेंढा पण आणलाय. आज जेवणच जाऊ म्हणजे. ये आयला, सोय भारी आहे, जेवणच जाऊ आज. करा मोर.
माते मन कामना पूर्ती जय देव जय. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची मूर्ती कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुंती गोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर करिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, पात्र माता वटवाहे सदना, देई मजवरा चरण मी पुजला, चरणी ठेवी तो मी शिर, आरती एकवीरा देवी.
हे तुषार दादा, यो बुवा, तुषार भाई आलाय. एवढी गर्दी आहे, कधी नंबर लागेल कोणाला माहिती. नारळ कधी असून घेऊन ठेवलाय, पर शेंड गेलं, कुठे गेलं?
नाही, मी घरची
गेलं, सगळं गेलं, थोडं थोडं बाकी आहे. चला चला, लाईन लागा. पण आपल्याला या लाईन लागायची. इकडे पण लाईन आहे बघा, हे बघा.
तिथं आम्ही मी दोन वखत जाऊ.
दोन दोन वखत. आता एकदा इकडे जाऊन येऊ.
दोन वखत. आता एकदा इकडं जायचे.
आता इकडे इकडे जाऊ, तिकडून आलो इकडून जाऊ, तिकडून आलो इकडे जाऊ. चला.
आम झाले जाम दूर झाला.
पब्लिक येऊ.
चेपून चेपून मित्रांनो आलो पुढं. बघू आता नारळ टाकू. बाबू कसली पब्लिक आहे बाजू, खतरनाक. टॉपचा विषय.
काय कंपल्सरी
अशा प्रकारे आपण जाऊन आलेलो आहोत आई एकविरेच्या भेटीशी. रात्री 10ला गेलेलो, आता 7ला आलो घरी. तर परत आंघोळ धुले आणि परत चाललो आहे. ऑर्डर आहे, ती ऑर्डर मारतो. तर तो ब्लॉग करूया का करू का नको ते चाललंय, पण मिनी ब्लॉग बघूया, शक्यतो करूया. पण आपला एकविरेचा ब्लॉग कसा वाटला, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. चला.